नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवत आहोत लाल पावट्याची भाजी. त्याच्यासाठी तीन कांदे घेतलेत, फोडून घेतलेत, ते भाजतीये मी. जाळी घेतली आहे ह्याची आणि त्याच्यावर कांदे ठेवलेत, ते भाजून घ्यायचेत. अशाच पद्धतीने खोबरं भाजून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने कांदे भाजून घ्यायचेत. खोबरं भाजलेलं चिरून घ्यायचं आहे. कोथिंबीर घ्यायची आहे, लसूण घ्यायचा आहे, आलं, काळा मसाला, हळद, चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचं कूट. अशा पद्धतीने हे साहित्य आहे मैत्रिणींनो. ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. अशा पद्धतीने मिक्सरमध्ये सगळं वाटण करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे वाटण सगळं वाटून घेतलेलं आहे आपण. गॅसवर कुकर ठेवला आहे. एक दोन तीन चमचे तेल टाकलेलं आहे कुकरमध्ये. आता जिरी मोहरीची फोडणी देऊया. बघू शकता जिरी मोहरी तडतडली की आपण हे तयार केलेलं वाटण टाकायचं तेलात परतण्यासाठी. बघू शकता आपण तेल हे म मसाला केलेला, वाटण केलेलं ते तेलात परतण्यासाठी टाकलेलं आहे. त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. ते वाटणामध्येच हे पावटे ॲड करायचेत. ते वा पावटे पण चांगले परतून घ्यायचे आहेत. छान असे परतून घ्यायचे. चांगलं परतून झाल्यानंतर ह्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. तुम्हाला जशी पा भाजी पाहिजे तसं तुम्ही पाणी कमी जास्त टाकू शकता. बघू शकता तुम्ही चांगला तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. परत परततोय आपण त्याला. हे बघा असं झालेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये पाणी ॲड करूया. मी असं पाणी ॲड केलेलं आहे भाजीमध्ये. आता ह्याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात. दोन शिट्ट्यामध्ये छान शिजतो पावटा. बघू शकता. बघू शकता मैत्रिणींनो, तयार आहे आपली लाल पावट्याची भाजी. मस्त अशी तुम्ही चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. जर माझी रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो.